नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला 3 फ्री हँड रांगोळ्या दाखवणार आहे. पहिली रांगोळी बघा, त्यामध्ये जास्त मी व्हाईट कलरचा उपयोग केलेला आहे. पानं, फुलं हे काढलेले आहेत आणि मध्ये मध्ये येलो आणि रेड कलरचे डॉट दिलेले आहेत. खूप सुंदर दिसते ही रांगोळी आणि पटकन काढून होते. आपल्याला आपल्या मनातले ज्याही कल्पना आहेत, कोणत्याही कल्पना आपण त्या वापरू शकतो तिकडे. आता ह्या आणि दुसरीसुद्धा रांगोळी खूप सुंदर आहे. दुसऱ्या रांगोळीमध्ये मी तुरा काढलेला आहे, 2 तुरे. आता मी मागच्याही रांगोळीत सांगितलं की फ्री हँड रांगोळी म्हणजे आपण आपल्या कल्पनेने कोणतेही आकार त्यामध्ये काढू शकतो. तर बघा, मी एक रेष काढून घेतली. अगदी हळूवारपणे रांगोळी ची पकड आपली घट्ट असायला हवी. आणि मग तुरा काढलेला आहे. तर असे 2 तुरे मी काढलेत तिथे. आणि 2 तुरे काढून नंतर मग एका तुऱ्याला बघा मी फूल काढलेलं आहे तिथे. तर फुलाचा आकार आपण कसाही आकार काढला, त्यामध्ये रंग भरले की सुंदर दिसतात ह्या रांगोळ्या आणि पटकन काढून होतात. अगदी 2-3 मिनटामध्ये पण आपण हे काढू शकतो. थोडंसं सराव असेल ते लगेच काढून होतात. आणि नंतर वरती फुलं काढलेली आहेत, खाली स्वस्तिक काढलेले. तर स्वस्तिक आपण शुभ समजलं जातं, मग मी तिथे स्वस्तिक काढलेलं आहे. आपल्याला जशा कल्पनेमध्ये आपण लक्ष्मीची पावलंसुद्धा काढू शकतो की आपल्या जशी आपली कल्पना, आपण कल्पना करून काही आकार किंवा पानं, फुलं, दिवे, माळा काहीही ह्या रांगोळीमध्ये काढू शकतो. म्हणूनच तिला मुक्त हस्ते, अगदी मुक्त हाताने आपण कोणतेही आकार कसेही काढले तरी सुंदर दिसतात. थोडंसं वळण फक्त व्यवस्थित आलं की छान वाटतात. आता बघा, ह्यामध्ये मध्ये मध्ये मी डॉट दिलेले आहे, त्यामुळे पण एक चांगला त्याला लूक आलेला आहे. आता तिसरीसुद्धा रांगोळी खूप सुंदर आहे आणि तुम्हाला आवडत असल्या तर नक्की बघत जा, माझ्यासोबत काढत जा रांगोळ्या. मी सुंदर सुंदर रांगोळ्या रोज रोज दाखवणारच आहे आणि खूप छान दिसतात रांगोळ्या. आणि जी आपण जेव्हा रोज रांगोळी काढतो तर एक जी बाहेरची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरात येत नाही, एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होत असतं. तर आता तिसरी आणि शेवटची रांगोळी बघा, यामध्ये सुद्धा मी एक तुरा काढलेला आहे आणि त्या तुऱ्याला बाजूने जसे फुलांच्या पाकळ्या असतात ना, तर त्या पाकळ्या काढलेल्या आहेत. नंतर एक पान काढलेलं आहे आणि बाजूने पण एक फांदी काढली आहे तिथे. तर बघा, कसेही आकार काढले, पानं, फुलं काहीही काढलं, खूप सुंदर दिसतात ह्या रांगोळ्या. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि काढण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.